नमस्कार, आदाब. Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है. मैं हूं शेख याहिया. नांदेड़ शहर उत्तर से सौ संगीताताई विठ्ठल पाटिल डक, इन्होंने नांदेड़ शहर के उत्तर मतदार संघ से कांग्रेस को उम्मीदवारी मांगी है. उम्मीदवारी कांग्रेस अगर से नहीं भी देती है तो वो अपक्ष लड़ने का भी कहा है. सौ संगीताताई डक को पूछा, जिस तरीके से आपने उत्तर मतदार संघ में उम्मीदवारी मांगी है तो उसका जायज़ा आपने लिया है, तो कभी देगलूर नाके पर आप आए क्या, या मतदार संघ के जो विकास के काम आए वो देखे क्या? तो उन्होंने बताया कि नांदेड़ के उत्तर में कोई विकास काम नहीं हुआ और जो आमदार है बालाजी कल्याणकर, इन्होंने भी कोई विकास नहीं किया, सिर्फ विकास कागज़ों पे हुआ है. सुनते हैं उत्तर मतदार संघ के इच्छुक सौ संगीताताई डक की मुलाकात. आपण आता जे सध्या विद्यमान जे आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की उत्तरमध्ये आम्ही कोणतंही काम शिल्लक ठेवलं नाही आणि कोटी रुपये आम्ही निधी आणलेला आहे. तर आपण ह्या उत्तर मतदारसंघात आपण फिरत आहेत, याचा अनुभव काय आहे आणि कुठं कुठं काय तुम्हाला वाटलं याची गरज आहे शेतकऱ्यांचा विषय?
उत्तर मतदारसंघामध्ये आता मी मागच्या 2 महिन्यापासून फिरत आहे. त्यामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, आता जे आमदार आपल्याला सांगत आहे की मी एवढा विकास केला तेवढा विकास केला, पण अक्षरशः गावामध्ये गेल्याच्या नंतर किंवा इकडे फिरताना उत्तरमध्ये लोकांच्या खूप अडचणी आहेत आणि उलट ते आमदाराच्या विरोधामध्येच आम्हाला कामं सांगत आहेत. विकास केला हा आता मला माहीत नाही कुठे विकास झाला तो, आता आमदार सांगत असतील तर विकास झाला असेल, पण प्रत्यक्षामध्ये विकास कुठे आहे? कागदावरच आहे.
मग आपण काय करणार आहे? जेव्हा आपण उमेदवारी मिळाली किंवा अपक्ष आपण थांबले तर आल्यानंतर आपला काय अजेंडा?
आल्याच्यानंतर, निवडून आल्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी पहिलं काम राहणार आहे. आज आपण पाहता पावसाळ्याचे दिवस आहेत, अजूनही पाऊस झाला नाही, शेतकरी आज चिंताग्रस्त आहे. जरी नैसर्गिक आपत्ती असली तरी आज बियाण्याचा प्रश्न आहे, खताचा प्रश्न आहे आणि हे झाल्याच्या नंतरसुद्धा, पेरणी झाल्याच्या नंतरसुद्धा जे उत्पादन येतं त्या मालाला भाव मिळत नाही शेतकऱ्यांच्या. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि शासनसुद्धा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देत नाही. जे सोयाबीन 2004ला 4000च होतं, आज ते 2024मध्ये 4000 आहे. आणि खताच्या किमती जर आपण पाहिल्या असतील तर त्या चौपट वाढलेल्या आहेत. त्यामुळे ह्या बाबतीमध्ये मी नक्कीच काम करणार आहे.
प्रतिसाद कसा भेटत आहे? तुम्ही फिरत उत्तर भागात?
खूप चांगला प्रतिसाद आहे.
प्रत्येक ठिकाणी जे ग्रामीण भागात तर मी पूर्वी काम केलेलं आहे, सभापती असताना मी पंचायत समिती नांदेडचं सभापतीपद भूषवलेलं आहे आणि त्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचा मला योग आलेला आहे आणि तेव्हा केलेल्या कामाची पावती म्हणून आज लोक खूप चांगला प्रतिसाद देत आहेत आणि लोकांमध्ये वातावरण म्हणजे आनंदाचं आहे की तुम्ही हा निर्णय अगोदरच घ्यायला पाहिजे होत्या, आत्ता हा निर्णय घेतला, आपलं स्वागत आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
उत्तरच्या मतदारांना काय आव्हान?
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता उतरत आहोत आणि त्या तयारीच्या संदर्भामध्ये आपणा सर्वांशी चर्चा करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली होती.
कोणत्या पक्षासोबत आपली आहे?
काँग्रेस पक्षाकडून आम्ही उमेदवारी मागितलेली आहे आणि उमेदवारी मिळणार अशी आम्हाला शाश्वती आहे.
ताई दादा, आज ताईंचा जे पत्रकार परिषद होती आणि नांदेडमध्ये उत्तरमध्ये ताईंचा खूप जे आहेत प्रचार सुरू आहे जोरात की हा पहिल्यांदा कुणी तर महिला बघायला मिळाली आम्हाला उमेदवार. तर आपण या उत्तरमधून काँग्रेसकडून ताई तिकीट मागत आहे आणि जर दिली नाही तर अपक्ष मागत आहे, तर आपण काय विचार करता हा ताईचा?
संगीता पाटील महिला म्हणून नाही तर संगीता पाटीलने गेल्या 30 वर्षापासून जे काम केलेलं आहे, विशेष करून त्या महिला म्हणून सभापतीपद भूषवलेलं आहे. महिला बालकल्याण सभापती नांदेडच्या महापालिकेत त्यानं काम केलं आहे आणि ते वेल एज्युकेटेड आहेत, BA B.Ed आहे त्या करमलत आणि त्यांच्याकडं त्याच्या वडिलोपार्जित त्याच्या रक्तामध्ये राजकारण आहे. त्याचे वडीलही चांगले कार्यकर्ते आहेत, तेही राजकारणाची परंपरा वडिलोपार्जित त्याच्या अंगात आलेली आहे. लेडीज म्हणून त्याला कुठलाही असं काही हे नाही, खरं म्हणलं तर अडचण येणार नाही. आणि प्रश्न मांडतोय त्याने तुम्ही पाहिला असेल, कुठल्याही सभागृहामध्ये संगीता पाटील या खूप तातडीने आणि खूप पोटतिडकीनं बोलत असतात. त्या विषयाची मांडणी ते अतिशय योग्य पद्धतीने करीत असतात. या सगळ्या गोष्टी संगीता पाटील यांच्या पॉझिटिव्ह आहेत आणि ह्या पॉझिटिव्हच्या जीवावर आणि लोकांचा एवढा रिस्पॉन्स आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये आता खरं म्हणलं तर मी राजकारणामध्ये 33 वर्ष काम केलं. मी बऱ्याच प्रचारसभेमध्ये फिरलो, बऱ्याच उमेदवारासोबत मी चॅम्पियन केलं, पण संगीता पाटील याच्यासोबत फिरते वेळेस जे लोकांचे जे त्याच्याविषयी जे आपुलकी आहे, जे लोकांचे त्याच्याविषयी जे प्रेम आहे, हे खरं म्हणलं तर मला माझ्या आयुष्यामध्ये मला आत्ता पहिल्यांदा पाहायला भेटेल. एवढे लोक त्यांच्या पाठीमागे लागले की ताई तुम्ही उमेदवार राहा, तुम्हाला आम्ही 100% निवडून देतो. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आता एक तुम्ही प्रश्न केला की बा मागच्या आमदारांनी विकास केला, तुम्ही कसं, तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये गेला असाल तर आजही रस्त्याची एवढी दुरवस्था आहे, खरं म्हणलं तर रस्त्याने चालता येणार नाही, एवढे रस्ते खराब झालेले आहेत. विकास कुठे केला आहे खरं म्हणलं तर आम्हालाही कळाय मार्ग नाही. सगळा विकास
दादा थांब म्हणतो तुम्हाला इथं की आमदारांनी करोडो रुपये निधी देगलूर नाक्यावर दिलेले आहेत, हे सुद्धा आपल्यासोबत राहिलेले माजी काही नगरसेवकांना तर विकास झाला ना देगलूर नाक्यावर?
देगलूर नाक्यावर कुठला विकास झाला? मी खरं म्हणलं तर तुमच्या माहितीच मी आत्ताच 10 मिनिटाखाली देगलूर नाक्यावरच होतो. देगलूर नाक्याचे लोक म्हणू लागले की बुवा आमदाराला आम्ही निवडून दिला, आमदार 5 वर्षात आम्हाला कुठं दिसला नाही, त्या मुस्लिम एरियात त्यांना आलाच नाही, मुसलमानात त्याला गरजच नाही असं आम्हाला वाटायला. आणि खरंच खरं म्हणलं तर गेल्या 5 वर्षामध्ये आमदार म्हणून आमदार खरं म्हणलं तर एका समाजाचा नसते किंवा एका पक्षाचा नसते. खरं म्हणलं आमदार झाल्याच्या पद भेटल्यानंतर सर्वसमावेशक आपल्याला विकास करायचा असते, पण या आमदारांनी विशेष करून दलित वर्गाकडे आणि मुस्लिम वर्गाकडे कुठल्याही निधी दिला नाही, कुठलीही कामे केली नाहीत. लोक खरं म्हणलं तर परेशान आहेत खरं म्हणलं तर.
दादा, जे आता तुमच्यासोबत राहिलेले काही माजी नगरसेवक आहे, लोकप्रतिनिधी माजी, तर ते सुद्धा हा उत्तरमधून आपण उमेदवारी मागत आहे किंवा MLC मागत आहे, तर आपल्याला काय वाटतं की ताई पुढं समजा ते टिकणार?
आता काही गोष्टी कॅमेऱ्यापुढं मला बोलता येणार नाहीत, पण विठ्ठल पाटलाचं जे मित्रमंडळ आहे, विठ्ठल पाटलाचे जे संबंध आहेत ते प्रत्येक जे काही लोक बाहेर गेले त्या सगळेच लोक खरं म्हणलं तर पाटलाला मदत करण्याच्या भूमिकेत आहेत आणि सगळेच लोक मदत करत आहेत आणि सगळे लोक मदत करत असल्यामुळे विजय हा संगीता पाटील यांचा नक्की आहे, याच्यात कुठलंही दुमत राहणार नाही.
नांदेड़ शहर में हमेशा से ही कई बार देखने में आया है कि उत्तर हो या दक्षिण हो, कांग्रेस ने कभी भी मुस्लिम उम्मीदवार को टिकट नहीं दिया, मगर मुस्लिम भी उम्मीदवार सिर्फ कांग्रेस के टिकट मांगते हैं, खड़े ते नहीं है। और कुछ ऐसे भी माजी नगर सेवक है जो आमदार का दावा करते हैं, MLC का दावा करते हैं, मांगते हैं, मगर उनके खुद के वार्डों का हाल ऐसा है कि वो उनके खुद के वार्डों से चुनकर नहीं आ सकते। वैसे लोग भी आमदार के ख्वाब देखते हैं और टिकट नहीं मिलने पर वो रोते हैं और कहते हैं कि हमने तो टिकट मांगा था मगर साहब ने नहीं दिया। नांदेड़ में हमेशा ऐसा देखने में आया है कि मुसलमान आमदार हो या खासदार हो, कभी भी नहीं दिएगा। मरहूम फारूक पाशा के बाद से कोई भी नांदेड़ शहर में आमदार कांग्रेस का नहीं बना, मगर आज इस तरीके से स्पर्धा लगी हुई है कि कुछ माजी नगर सेवक एक दो ग्रुप बनाकर अपने अपने ग्रुप को लेकर मुंबई में नाना पटोले जो महाराष्ट्र कांग्रेस के अध्यक्ष हैं उनके पास जाकर उम्मीदवारी मांग रहे हैं, MLC मांग रहे हैं, मगर उनको पता है कि उम्मीदवारी वो लड़ नहीं सकते और MLC उन्हें नहीं मिल सकती, क्योंकि उनके वार्डों का हाल ऐसा है कि उनके वार्डों के अंदर वो नगर सेवक नहीं आ सकते। ऐसे लोग भी जो है नांदेड़ से उम्मीदवारी मांग रहे हैं। मगर आज सौ संगीता ताई विठ्ठल पाटील डक इन्होंने पत्रकार परिषद लेकर आज बताया है कि उन्होंने भी नाना पटोले से कांग्रेस की उत्तर से उम्मीदवारी मांगी है और कहीं माजी नगर सेवक भी उनके संपर्क में है और उनकी तारीफ भी की है और कहीं माजी नगर सेवकों ने तो लेटर भी दिया है नाना पटोले को कि संगीता ताई डक को उत्तर से उम्मीदवारी दिए जाए। इस तरीके से नांदेड़ शहर के कुछ माजी नगर सेवक है, वो किसके तरफ है और कब क्या करेंगे ये कभी बोला नहीं जा सकता। मगर हमने जब भी नांदेड़ शहर के देगलूर नाके का विकास का काम बताया है तो जब इनकी पोल खुली है और ये सिर्फ मांग कर सकते हैं, लड़ने की हिम्मत इनकी नहीं है। इस तरीके से ये आज सौ संगीता पाटिल विठ्ठल डक को पाठिंबा दे रहे हैं और उनको विधानसभा उत्तर की टिकट की मांग कर रहे हैं और ख़ुद के लिए एमएलसी की मांग कर रहे हैं। ये आगे देखना है किसको मिलता है उत्तर का टिकट और कौन बनेगा उत्तर मतदार संघ का आमदार, ये देखने की बात है। मगर ये सिर्फ टिकटों के लिए मुंबई के चक्कर काट सकते हैं, एकता बता सकते हैं, मगर मुसलमानों के विकास को लेकर, मुसलमानों के समस्याओं को लेकर एकता कभी नहीं बताई इन्होंने। आज देखना है कि आने वाले दिनों में महानगर पालिका भी आने वाली है और विधानसभा भी आने वाली है, उस टाइम में लोग इनको इनकी जगह बताते हैं या नहीं।
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.